Sarvadny न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेले 25 जानेवारीपासून मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले असून त्यांची आज उपोषणाचा हा चौथा दिवस. काल तिसऱ्या दिवशी मध्यरात्री त्यांना भेटण्यासाठी आमदार क्षीरसागर व मध्यरात्री धनंजय देशमुख देशमुख कुटुंबांनी त्यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली व त्याच ठिकाणी उपोषणाला देखील ते मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थन उपोषणाला समर्थन म्हणून त्या ठिकाणी ते उपोषणासाठी बसलेले आहे. त्यांच्यासह 25 तारखेला मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहे आणि त्यांच्यासोबत राज्यातील विविध गावातून आलेले जे मराठा बांधव आहे ते देखील त्यांच्या उपोषणाच्या स्थळासमोर मंडपामध्ये देखील त्याच ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहे. आज या उपोषणाचा चौथा दिवस असून त्यांची तब्येतीमध्ये थोडी खालवत असल्याचं आपल्याला दिसून येते. डॉक्टरांनी देखील त्या ठिकाणी जाऊन त्यांची तपासणी केली असून तब्येती विकनेस आल्याचं देखील आता समोर येत आहे. साधारणतः ही आज चौथा दिवस हा उजळत आहे, मात्र शासनाकडून याची दखल मोठ्या प्रमाणात घेतली जात नसल्याची खंत देखील मराठा बांधवांच्या वतीनं व्यक्त होत आहे. कारण मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेले अनेक दिवसापासून झटत आहे आणि हे त्यांचं अनेक उपोषण केले असल्यानं त्यांची तब्येत अत्यंत खालावत आहे. तरी देखील शासन याकडे लक्ष देत नसल्याची खंत मराठा बांधवांच्या वतीनं व्यक्त केली जाते. तरी शासनाने याकडे तात्काळ लक्ष घालावं अशी मागणी देखील सर्व स्तरातून होत आहे. Sarvadnya news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad.